सर uh, आतापर्यंत तपासात किती लोकांना अटक केलंय काय याच्या मागचं कारण आहे काय कळालेलं आहे आणि कुणी सुपारी दिली होती त्याला आपण अटक केलं का हो बरोबर आहे या घटनामध्ये एकूण चार आरोपीला अटक करण्यात आलेली आहे गाडीमध्ये जे मर्डरचे घटनाला जाम दिले तसे चार आरोपीपैकी तीन आरोपी सध्या पोलिसांचे ताब्यात आहे यामध्ये तपासामध्ये एका व्यक्ती शेजारी राहणारे व्यक्ती यांचे वैयक्तिक वे, वादाचे कारणाने त्यांनी सुपारी दिल्याची बाबी समोर आलेली आहे त्यांना पण अटक करण्यात आलेली आहे या गुन्ह्यामध्ये एकशे वीस बी क्रिमिनल कॉन्स्पिरिसीचे कलम वाढवण्यात आलेली आहे सदर गुन्ह्याचे तपास अत्यंत युद्ध पातळीवर क्राईम ब्रांच आणि स्थानिक पोलीस झोनल पोलीस यांनी केलेली आहे आणि सुरुवातीचला घटना घडल्यापासून वेगवेगळे वेग पथक या केसमध्ये काम करत होते अंदाजन प्रथमच दिवशी साडे लोकेशन्सचे सो अंदाजन सीसीटीव्ही फुटेजेसची तपासणी करून एक गाडी जे वापरण्यात आला होता ते गाडी शोधण्यात आला आणि त्याचे अनुषंगाने हे आरोपीला काल पोलिसांनी ताब्यात घेतलेली आहे तपास क्राईम ब्रांचकडे हस्तांतरित करण्यात आलेली आहे ठोस पुरावा पोलीस गोळा करत आहे आणि यामध्ये जे सुपारी ज्या व्यक्तीनी पाच लाखाची दिली होती त्याच्याबद्दल पण तपास सुरू आहे आणि आरोपीला सजा होईल या दृष्टिकोनातून पोलीस दल अत्यंत मेहनतीने काम करत आहे आम्ही पुणे शहरचे जनताला अपील विश्वास देव इच्छित किस दल अत्यंत कार्यक्षमते मेहनती ने शहर का अब गुनगारी वर पूर्णपने सुसज्ज है तैयार है हि गुन् जरी अत्यंत गंभीर होती अत्यंत संवेदनशीलता ने पुलिस प्रकरण इमिजिएटली हाथ ले है। ही गुना अपने लक्षा लगे कि प्रिवेन्टेबल नौता हे आज आपसी कारणांनी वैयक्तिक वादामुळे हे देण्यात आलेली सुपारी आहे या घटनाच्या अनुषंगाने पुणे शहर पोलीस दलांवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारे लोक काही वैयक्तिक हितासाठी व्यक्तिक कारणाने जरी करत असतील पुणेकर जनताला आम्ही विश्वास देऊ इच्छितो पुणे शहर पोलीस दल आपल्या सोबत शहराला आणखी शांतप्रिय शिस्तप्रिय करण्यासाठी पूर्णपणे सुसज्ज आहे आणि तयार आहे आपण जनताने पोलिसांवर पूर्णपणे विश्वास ठेवावी अशी आपल्याला आमची अम, आव्हान आहे